पालघर ठाणे ग्रामीणमध्ये कुणबी सेनेची तातडीची बैठक आणि निर्णायक ठराव. विक्रमगडच्या रामवाडीत सेनाप्रमुख विश्वनाथ पाटील यांच्या उपस्थितीत आज महत्त्वाची बैठक पार पडली. बैठकीत मोठा निर्णय. येऊ घातलेल्या नगर परिषद निवडणुकांमध्ये कुणबी सेना पूर्ण तटस्थ, कोणत्याही पक्षाला प्रचार समर्थन नाही. मराठा कुणबी दाखल्यांच्या निर्णयावर तीव्र निषेध, हा ओबीसी समाजावर घाला असा ठाम आरोप. पोकळ आश्वासने देणाऱ्या नेत्यांविरोधात संघर्ष छेडण्याचा ठराव, तर शिक्षण, रोजगार, शेतकरी प्रश्नांवर राज्यभर जनजागृती मोहीम सुरू करण्याचा ठराव. याचबरोबर अवकाळी पावसाचे नुकसान, प्रदूषण आणि रस्ता रुंदीकरण बाधित शेतकऱ्यांसाठी पाच डिसेंबरला भूमिपुत्रांची एल्गार सभा पालीवाडा येथे होणार आहे. कुणबी समाजाच्या हक्कांसाठी लढा आता अधिक तीव्र होणार असल्याचे पालघर कुणबी सेना जिल्हाप्रमुख अविनाश पाटील यांनी सांगितले.
साहेब, आता ज्या निव निवडणुका होऊ पाहत आहेत नगर परिषदेच्या, त्याच्यामध्ये कुणबी सेनेची भूमिका काय असणार आहे?
या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये महानगरपालिका आणि नगरपंचायती यांच्या निवडणुकांची प्रक्रिया मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे आणि त्यामुळे कुणबी सेनेची भूमिका नेमकी काय असावी या संबंधामध्ये अति तातडीची चर्चा करणं आवश्यक होतं. त्यासाठी आज माझ्या निवासस्थानी या ठिकाणी प्रमुख कार्यकर्त्यांची एक बैठक झाली की ज्या बैठकीमध्ये आम्ही ह्या निवडणुकीच्या संबंधामध्ये असा विचार केलेला आहे की महाराष्ट्रातली सद्यस्थिती जी आहे, राजकीय परिस्थिती अतिशय गोंधळाची आहे. अनेक राजकीय पक्षांचे तुकडे पडलेले आहेत आणि ते पक्षांचे तुकडे पडल्यामुळे कोणीही सबळरित्या निवडणुकीला समोर चाललेले नाहीत. या उलट शेतकऱ्यांचे प्रश्न जबरदस्तरित्या ऐरणीवर आलेले आहेत. गेली अनेक वर्ष शेती हा व्यवसाय मार खातो, कुठल्याही पद्धतीने शेती परवडत नाही आणि कोकणात असलेलं तर एकमेव भाता भाताचं पीक आहे, त्याच्याकडे ह्या सरकारचा भयंकर मोठा कानाडोळा झालेला आहे. त्यामुळे शेतकरी प्रचंड संकटामध्ये आहेत आणि ह्या संकटग्रस्त अवस्थेमध्ये आम्हाला न्याय देण्यासाठी कुठलाही राजकीय पक्ष, सत्ताधारी असू द्या नाही तर विरोधी पक्ष असू द्या, कुणाचीही सहानुभूतीची भूमिका दिसली नाही. या उलट जाती जातीमध्ये ज्या भानगडी लागल्या त्याचा तर परिणाम असा झालेला आहे की महाराष्ट्रामध्ये एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी शिंदे समिती जी नेमली, त्या शिंदे समितीने घाई गर्दीमध्ये सत्तावन्न लाख मराठ्यांना कुणबी असल्याचे दाखले दिले. त्याचबरोबर नंतर जे हैदराबाद गॅजेट ह्या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे किंवा मान्य करण्यात आलेलं आहे ते संविधानाला धरून नाही आणि त्यामुळे जवळजवळ दोन कोटी मराठा समाजाला कुणबी होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. ह्या विषयाच्या संबंधामध्ये सबंध महाराष्ट्रभर कुणबी समाजामध्ये प्रचंड खळबळ माजलेली आहे आणि अतिशय अस्थिरतेची भावना तयार झालेली आहे. चिंताक्रांत आहे समाजामध्ये. एकीकडे शेतकऱ्यांचे प्रश्न ऐरणीवर, दुसरीकडे आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर आणि तिसरीकडे इकडे वाढवण बंदराची जी काही निर्मिती चाललेली आहे आणि त्याच्यातून ज्या पद्धतीने सरकारी यंत्रणेकडून कायद्याचा गैरवापर चाललेला आहे, भांडवलदार कंपन्यांकडून कायद्याचा गैरवापर चाललेला आहे, तो अतिशय निषेधार्ह आहे.
आम्ही पूर्णपणे कष्टकरी वर्ग जो आहे, शेतकरी वर्ग जो आहे, हा पूर्णपणे संकटामध्ये सापडलेला आहे आणि अशा या संकटग्रस्त समाजाला दिलासा देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही कुणबी सेना म्हणून काही कणखर पावलं उचलायचं ठरवलेलं आहे. आणि त्यानुसार पहिला आमचं धोरण हे राहणार आहे की ह्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये आम्ही तटस्थ राहणार आहोत, कुठल्याही राजकीय पक्षाला मदत करायची नाही. याउलट आम्ही जनतेला असं आवाहन करणार आहोत की भ्रष्टाचाराच्या आणि अन्य एकूण सगळ्या पैशाच्या धाकदपटशाच्या मार्ग मार्गातून ज्या पद्धतीने निवडणुका होत आहेत हे अतिशय निषेधार्ह आहे आणि ह्या विषयाच्या संबंधामध्ये जनतेच्या मनामध्ये अतिशय चीड आहे. आणि ही चिडीची भावना का तयार झाली तर ज्या पद्धतीने आता ही निवडणूक प्रक्रिया सुरू आहे त्याच्यातून गरिबांना निवडणूक लढण्याचा एक प्रकारचा त्यांचा अधिकार आणि हक्क हिरावून घेतला जात आहे. गरिबाला कुठल्याही प्रकारचा वाव राहणार नाही आणि ह्या विषयाच्या संबंधामध्ये सरकारचे डोळे उघडण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही हे पाऊल उचललेलं आहे. या निवडणुकीकडे आम्ही तटस्थपणे पाहणार आहोत. आणि आम्ही असा निर्णय
साहेब, तुमच्या हातामध्ये जे पत्रक आहे ते कशा संदर्भात आहे?
महाराष्ट्रामध्ये संबंध शेतकरी आणि कष्टकरी वर्ग हवालदिल झालेला आहे. जबरदस्त निसर्गाने फटका दिलेला आहे. जवळजवळ चार महिने पडणारा पाऊस हा सात महिने पडलेला आहे आणि ह्या सात महिने कंटिन्युअस पडलेल्या पावसाने महाराष्ट्रातली सगळी पिकं उद्ध्वस्त केलेली आहेत. आणि ह्या उद्ध्वस्त असलेल्या शेतकऱ्याला एकत्रित करण्याच्या दृष्टिकोनातून कुणबी सेनेने दमदार पावलं उचलण्याच्या दृष्टीने आम्ही काही निर्णय केले. जमीन, पाणी, रोजगार आणि विकासाच्या प्रश्नावर सातत्याने गेल्या पंचवीस वर्षा आम्ही जी वर्षा पंचवीस वर्षात आम्ही जी लढाई केली, किंबहुना महाराष्ट्रातील जी मैदानं आम्ही भरली आणि सगळ्या राजकीय पक्षांना जागृत करण्याचा आम्ही जो प्रयत्न केला त्याच्यातून पुन्हा आम्हाला त्याच मूळ पदावर यावं लागेल आणि संबंध शेतकरी वर्गाला, कष्टकरी वर्गाला, आदिवासी बंधूंना देखील एकत्र करण्याच्या संबंधामध्ये आम्ही काही दमदार पावलं उचललेली आहेत. आणि त्याच्यातूनच आज ह्या वाढवण बंदराच्या संबंधामध्ये जी काही हुकुमशाही चाललेली, दंडेली चाललेली आहे सरकारकडून, त्याच्यामध्ये एकीकडे समृद्धी मार्गाला जोडणारे रस्ते, वाढवण बंदराला जोडणारे रस्ते, नवीन मुंबईचं निर्माण, त्याचबरोबर समुद्रामध्ये माती टाकण्याच्या संबंधामध्ये आणि त्याचबरोबर कुंभाच्यासाठी म्हणून जे काही रस्ते बनवायला लावलेले आहेत त्याचं ॲक्विजिशन न करताना जी हुकुमशाही चाललेली आहे या हुकुमशाहीच्या विरोधामध्ये एक एल्गार सभा आम्ही वाडा तालुक्यामध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये ती ठेवलेली आहे. आणि त्या एल्गार सभेमध्ये आदिवासींमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करणाऱ्या सबंध संघटना माझ्याबरोबर जोडल्या गेलेल्या आहेत आणि कुणबी सेनेने याच्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे. तर ह्या विषयाच्या संबंधामध्ये एक दमदार आंदोलन उभं करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पाच तारखेला एल्गार सभेचं आयोजन केलेलं आहे.
अ, ही सभा अ, किती वाजता आणि तिचं स्थळ कुठलं असणार आहे?
ही सभा वाडा तालुक्यातल्या पाली गावात आम्ही ठेवलेली आहे, आदिवासी सांस्कृतिक केंद्रामध्ये, आणि ती तीन वाजता सुरू होईल.
ओके, यामध्ये कोणकोणत्या संघटना सहभागी होणार आहेत?
यामध्ये आदिवासी एकता परिषद आहे, कुणबी सेना आहे, भूमी सेना आहे, त्याच्यानंतर शूर झलकारी कातकरी संघटना आहे, त्याचबरोबर कैलासवासी गोदूताई परुळेकर विचारमंच ते देखील आणि उलगुलान संघटना अशा संघटना सगळ्या स समाविष्ट झालेल्या आहेत.
विचार मंच आणि उलगुलान उलगुलान देखील.
म्हणजे थोडक्यात अ, स्थानिक भूमिपुत्रांच्या ज्या संघटना आहेत त्या सर्व तुमच्यासोबत या याच्या आंदोलनामध्ये सहभागी होतात.
नाही, सगळे राजकीय पक्ष निवडणुकीमध्ये मशगूल आहेत. शेतकऱ्यांच्या प्रश्नाची कोणाला तमा राहिलेली नाही आणि यांना जागृत करण्याच्या दृष्टिकोनातून आणि इशारा देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही या सभेकडे अत्यंत गांभीर्याने पाहतो.
पाच तारीख रोजी सांगितली.